आपण हे साहित्य घेतले आहे. मी चण्याची डाळ एक पेलाभर चण्याची डाळ ही भिजत घातली होती, थोडा एक चार पाच तास भिजत घातली होती, ही घेणार आहे मी. नंतर हे शेंगदाणे आहेत, शेंगदाणे असेच फोडणीला देणार आहे मी, हे कच्चे शेंगदाणे आहेत. नंतर हे आपलं थोडंसं वाटप घेतलं आहे, कांदा आणि खोबऱ्याचं वाटप आहे हे, एक पेला पूर्ण भरून भरलेला नाही आहे. आणि हे हे थोडंच घालणार आहे मी वाटप, मसाला घालणार आहे यात. आणि ही लसूणच्या पाच सहा पाकळ्या घेतल्या आहेत, दोन कांदे आहेत, हे एक टोमॅटो आहे, एक इंचाचं आलं आहे, हे मी फोडणीसाठी वापरणार आहे. चला आपण कृती करूया. हे आपण वाटप करून घेतलं आहे. एक चमचा मसाला मी फक्त वाटपात घातला होता, हा मालवणी मसाला आहे. आणि आपण फोडणीला फोडणीला मसाला घालणार आहोत. हे मी असं थोडंसं सरसरीत असं वाटप करून घेतलं आहे. ही मी उकळून घेतली होती भाजी आणि हे आंबट आहे भरपूर, त्यामुळे मी थोडंसं आणखीन एकदा त्याला जरा आपल्या साध्या पाण्यात ज पाण्यातून काढून घेते. एक आपलं प थोडंसं मी धुवून घेते याला एकदा, कारण थोडासा आंबट जास्ती आहे त्याच्यामध्ये, तर आंबटपणा निघून जाईल. ही मी डाळ आणि शेंगदाणे असे उकडून घेतले कुकरमध्ये एक शिटी करून, कारण डाळ चटकन अशी फोडणीला शिजणार नाही, त्यामुळे मी थोडी उकडून घेतली ही. कांदा चिरून घेतला आहे. नंतर हे आलं लसूणचं वाटप केलं आणि हा दोन चमचे, एक चमचा वाटपात मी मसाला घातलाच आहे आणि हा दोन चमचे मसाला आहे. टोमॅटो चिरून घेतला. आता आपण याची फोडणी करूया. हे मी तेल तापत ठेवलं आहे, दोन चमचे, दोन ते तीन चमचे तेल घातलं मी आणि कढई बऱ्यापैकी जरा तापली आहे ती. आता मी फोडणी करून घेते. राई घालूया आपण. राई जरा तडतडली की मग कांदा घातला मी. कांदा जरा थोडासा लालसर परतून झाला की मग आपण त्याच्यामध्ये आलं लसूणचं पेस्ट घालू. गॅस जरा मध्यम आचेवरच आहे. तेल बऱ्यापैकी तापलं होतं आणि कांदा जरा थोडासा व्यवस्थित परतला तो. आता आपण आलं लसूणचं पेस्ट घालू. चांगलं परत परतलं आहे. आता आपण यात टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो टोमॅटो हा पूर्ण थोडा बऱ्यापैकी शिजला आणि स्मॅश झाला, त्याच्यानंतरच मी मसाला घालणार आहे. टोमॅटो हा थोडा <clears throat> शिजला आहे. मी जरा हळद घालते, एक अर्धा चमचा हळद मी घेतली होती. आणि हा मसाला मी घालून घेते. जरा तेलात चांगला मसाला परतला की मी बाकीचे जिन्नस घालणार त्यात. आता हे मिश्रण चांगलं परतलं आहे. आता मी ही जी भाजी थोडी गळत ठेवली होती ती ती थोडीशी मऊसर आहे आणि बुळबुळीत आहे थोडी, त्यामुळे ती मसाल्यामध्ये चांगली परतून घेणार मी आधी. पूर्ण हे मिश्रण त्याला कोट झालं पाहिजे चांगलं. एक दोन तीन मिनटं हे व्यवस्थित परतून घ्यायचं. हवं असेल तर थोडंसं एक मीठ घालून घेतलं तरी चालेल, त्यामुळे ते नंतर मीठ आपण अंदाजाने घात घालायला हवं, हे पण तितकंच. आता ही भाजी बऱ्यापैकी परतली आहे, याच्यात दोन तीन मिनटं परतली मी चांगली या मिश्रणात. आता आपण यात वाटप मी जे केलं होतं ते घालून घेते मी, आणि ते वाटपसुद्धा मी थोडं परतून घेणार. वाटप हे चांगलं व्यवस्थित त्याच्यात मिक्स झालं, त्याच्यानंतर मी डाळ आणि शेंगदाणे घालणार. थोडं पाणी पण घालून घेणार यात. आधी हे व्यवस्थित कोट होऊ दे. आता आपण हे वाटप तर झालं आहे, आता मी हे डाळ आणि जे शेंगदाणे होते ते पण घालून घेते यात. गॅस थोडा मध्यम आचेवर करते. हे संपूर्ण मिश्रण मिक्स व्हायला हवं. हे मी वाटपाचं थोडं पाणी होतं ते ह्याच्यात असं थोडं गरम केलं आणि हे वरून घालूया. पाणी थोडं आटवणार आहे मी. गॅस थोडा फास्ट केला आहे. मीठ घातलं मी चवीप्रमाणे, एक दोन चमचे मीठ घातलं मी. हे जरा झाकण ठेवून व्यवस्थित थोडंसं उकळून घेणार.
आता ही भाजी झालेली आपली व्यवस्थित. मी जरा यात पाणी जास्ती घातलं, कारण आमच्याकडे असं थोडंसं पातळसरच आवडतं, त्यामुळे मी ते वाटपाचं पाणी जरा, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडीशी सुकीसुद्धा करू शकता, पण अशीसुद्धा छान होते. आता मी गॅस बंद करते. मंडळी, तयार आहे आपली अंबाडीची भाजी. ही चणा डाळ आणि जी शेंगदाणे घालून मी बनवली, ही आपण भा ज्वारीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर अति सुंदर लागेल, चविष्ट. तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका आंबट गोड तिखट रेसिपीसह.